नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण प्रभाग वीस क्रमांकमध्येच आलेलो आहोत, पण भाग आहे जुना बस डेपो आणि दिवीचं मैदान यापर्यंत आपण या बाईटचं स्वरूप आहे. आणि ईदगाह मैदानच्या पाठीमागचा भाग सईसवाडा या भागामध्ये नेमकं कामं काय झालेत ह्या विषयावर आपण या प्रभागातल्या जनतेशी संपर्क साधणार आहोत. कोण नगरसेवक होते आणि नेमकं त्यांनी काय कामं केलेत, खरंच कामं केलेत का का कामं केलेले नाहीत हे आपण विचारणार आहेत. आपण विचारूया या ठिकाणी. नमस्कार महाराज, कोण आहे ह्या वार्डातलं? वार्डातच राहतं काय? कुठं राहता तुम्ही? राहता कुठं?
अकरा नंबर वार्ड.
वाकरण. तुम्ही कुठं राहता? ह्या भागात राहता ना तुम्ही?
आपल्या काय नंबर नाही बरं आहे.
अरे बाबा, ह्या भागात राहता का नाही?
हां, तिकडे तिकडे
हा, कोण? अरे नगरसेवक कोण होते सांग ना बाबा इथं.
गणेश कोचरे.
गणेश खोचरे. रोड वगैरे केले चांगले?
केलेले रोड केलेले आहे की आता काय हा, इकडं काय काय इकडं नाही आपल्याकडं.
रोड केलेत ना? बर बर बर. नाली पाणी वगैरे आहे का चांगलं? पाणी आहे का?
पाणी कवा तरी आठ आठ दिवसाला एकदा येतं.
पाणी असते का? लाईट वगैरे आहे?
आहे.
बा, अजून कोण आहे भैया? कोण आहे नगरसेवक? कोण है तुम्हारे वा, वार्ड में, प्रभाग में
वार्ड में हमारे अभी तो गणेश बापा खोज रहे हैं पहले.
कौन थे? गणेश खोचरे.
हाँ, नहीं हमारे को, मैं तो इधर रहता नहीं हूँ, मैं बाहर हूँ.
काम अच्छा किया? आ, नहीं, रहने वाले रहने को यहाँ पे
पर हमारे पास आठ दिन, हाँ हाँ, रहने को यहाँ हूँ, बीस नंबर वार्ड में घर है अपना, रोड अच्छा है, पानी की थोड़ी समस्या है समस्या है हमारे को.
रोड अच्छा है? हाँ, पानी तो है, हाँ, मिलता पानी बराबर?
हाँ, आठ दिन दस दिन को एक बार नल आ रहा है हमारे पास में, नहीं मिलता है पानी बराबर हमारे को.
हाँ, पानी आ, आगे पीछे हो जाता.
हाँ हाँ, आगे पीछे होता.
अच्छा, और घंटा गाड़ी का स्वच्छता?
हाँ, घंटा गाड़ी नहीं है हमारे पास, स्वच्छता नहीं है, घंटा गाड़ी नहीं है, तीन तीन महीने नाली नहीं निकलता है हमारे पास.
हाँ हाँ हाँ,
घंटा गाड़ी बीस बीस दिन आता नहीं हमारे पास.
हम्म,
और अंदर के रास्ते में तो घंटा गाड़ी आता ही नहीं है, क्यों तो हमारे को कचरा बाहर लाके फेंकना पड़ता रोड के ऊपर.
लाइट है?
लाइट लाइट है, लाइट है, अल्हम्दुलिल्लाह लाइट है, रोड है, नाली नहीं है, स्वच्छता नहीं है, पानी नहीं है.
लाइट है, रोड है, खाली स्वच्छता, नाली का स्वच्छता तो है भरोसा नगर सेवक के ऊपर?
नहीं, नगर सेवक तो अब जनता के हाथ में है.
जनता नहीं नहीं भरोसा है काम करेगा बोल के. रोड तो किया?
रोड किया, रोड किया, हाँ रोड किया अभी.
हाँ हाँ हाँ, रोड किया. ये बरं,
नहीं नहीं कोई नहीं.
चला आपण काय करूया आता पुढं जनतेशी संपर्क साधू. अरे भैया, कुठं राहता तुम्ही? हा, इथंच राहता का? शकपूर. आपण निघूया दिवी मैदान, दिवी मैदानाकडं निघूया.
चालू झालं का? हे पोरा, हे आहे धाराशूर मर्दिनी मंदिर धाराशिव, हे कमान आहे. हा रोड कुणी नेमका केला आहे हे आपण विचारूया लोकांना. हा रोड देवी मैदानापर्यंत आहे. ही केलेल्या कामाचा आराखडा आपण विचारूया लोकांना. ही रोड कुणी केलाय? रोड रोड तुमच्या वार्डाचा कोण आहे नगरसेवक? <laughs> होय, कोण आहे? कुणी केलं हे रोड? हा, बर बर. हे रोड आपण कुणी केला विचारूया. बाईच पळून गेली. हा, कुठं राहता तुम्ही? इथंच राहता ना? इथंच राहता का? रोड कुणी केला हे? कोण आहे नगर नगरसेवक कोण होता? होय, ओ गुरुजी, अरे कोणी केला हे रोड फिड कोणी केलेत?
काय नगरपालिकेचे काय हाताळत बघा, नगरपालिकेचे काय हाताळले रोड, बाकी माहित नाही आपल्याला.
हा, नगरपालिकेचे?
काळामध्ये झाले रोड आहे.
पण नेमकं कोणी केलं? कोण आहे नगरसेवक तुमचा? इथं कोण होता नगरसेवक?
काय मला स्वतः आमचा नगरसेवक कोण होता.
बर, आणि रोड एवढे चांगले झालेत मग कसे काय?
काय आता वर नगरपालिकेने केलं, आता त्याला माहित आहे मला.
तुम्ही ज्या वार्डात राहता ते वार्डातलं रोड चांगले आहेत, पण माणूस कोणी केलाय माहित नाही. हा, हे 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 रोडचं रोडचं समोरचं ह्या भागातला नगरसेवक कोण होता? ही रोड कोणी केलेत? अर्जी काय आहे सांगा की खरं ते खरं.
काय सांगा, काय माहित असलं सांगताले. आतापर्यंत नगरसेवक गायबच होते तर कोणाचं नाव घेणार आहोत?
बर, मग ही रोड कशी काय चांगले झाले?
अहो, पहिल्याचा प्रस्ताव असेल याचा, त्यानंतर झालेले रोड आहे मंदिराच्या.
बघू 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 आपण. हे रोड तर चांगले झालेले आहेत.
तुम्ही कुठं राहता? राहता कुठं? बर बर. कुणी केलंय रोडी? नगरसेवक कोण होते?
त्यांना माहिती आपण काय
बर बर बर. राजकारण कसं आहे बघा, जे पोरं उभारलेले होते ते भाजपाचे होते आणि ह्या नगरसेवकानं पूर्वीच्या जी कामं केलेत ती कामं त्या नगरसेवकाला आया कहाँ पे रहते हो? कहाँ पे रहते हो? पीछे. अच्छा अच्छा. क्या है, कैसा है तुम्हारे वार्ड में? अच्छा है. रोड रोड कोणी केले तयार? गणेश खोचरेने केले आहेत. बर बर. पाणी येते का वेळेवर? येते?
आठ दिवसाला कवा येळावर कवा नाही येत.
बर बर बर. रस्ते चांगले झालेत का? रस्ते रस्ते चांगले झालेत का म्हणलं?
नाही का इकडला रोड
हा, एक तिकडला राहिला का?
आता बघून येतं पावसाळ्यात तरी
बर बर. ही ही आहेत का चांगले?
आता ही करा की आणि डांबरीचा ही चांग
बर बर बर. इकडे खाली केले का काम चांगले?
नाही नाही नाही.
बर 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 बर. ही गणेश खोचरेने केलेत का? बर. हा गणेश खोचरे यांचा प्रभाग आहे. रोड चांगले दिसत आहेत. एरिया बऱ्यापैकी सुधारलेला दिसतो आहे. आपण तरीही विचारणार आहेत लोकांना नेमकं कशा पद्धतीनं कामं झालेले आहे. ए भैया, कौन है नगर सेवक तुम्हारे? नमस्कार नमस्कार. आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. कौन है नगर सेवक? आओ.
मम्मी.
अरे चाय तो पियेंगे, लेकिन नगर सेवक कौन है?
मम्मी.
कौन है नगर सेवक यहाँ पे? अरे भैया बोलो यार, नगर सेवक कौन?
मम्मी है हमारे.
ऐसा नगर सेवक कौन है यहाँ का अभी का?
अभी का मॅडम.
अच्छा अच्छा,
हम्म, गाडी लगाव दे. हा बोल ना.
क्लोज क्लोज कर. हो हो आया. हे हे रोड बघा, जे कामं केलेले आहेत ते पण दाखवतो आम्ही आणि जे केलेले नाहीत ते पण दाखवतो. हा प्रभाग क्रमांक वीस आहे. या वीस म्हणजे जुना बेस डेपोच्या पाठीमागचा हा भाग आहे. या भागामध्ये जे गणेश खोचरे यांनी कामं केलेले आहेत ते आपण दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा गल्ली कशी आहे, जो गल्ली बोळामधले रोड झालेले आहेत. हे रोडचे काम आहे,
कुठं फिरायला? सर्वे चालू आहे.
सर्वे चालू आहे. हे रोडचे काम कोण होतं नगरसेवक इथं?
कोण होतं की बाबा?
कोण होतं की?
कधी केलेला आहे काम माहित नाही. लय जुनं आहे हे काम.
अरे हे का रोड, हे नगरसेवक तर माहीत असेल तुम्हाला.
कोण करायला?
अरे नगरसेवक आ कोण बाप्पा?
बाप्पा बाप्पा बाप्पाने केलेला. गणेश बाप्पा खोचरे.
गणेश बाप्पा खोचरेंनी कामं केलेले. ज्यानं केलं त्याने सांगायचं, ज्यांना नाही केलं त्यांना नाही म्हणून सांगायचं, काय हरकत नाही.
नाही, बाप्पाने.
इधर का?
जे जे काय पण हे वार्डामध्ये नगरसेवक बाप्पा खोचरे यांनी कामं केलेले आहेत.
बाप्पाने. होय.
जे काय असेल ते असेल, काय नाही बाकीचं काय नाही, बाकीचं काय नाही. कोण आहे इथं अपक्ष? कोण आहे दुसरं? तुम्ही आहेत? मी एक मिनिट, तुम्हाला मुलाखत वगैरे करायची? हे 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 काम आहेत रोडचे. रोड आहे, हे रोडचे काम आहे. कोण आहे बाई? कोण आहे या वार्डामध्ये नगरसेवक? कोण होते? काय नाव? हे रोड रोडचे काम कोणी केलेत?
आम्ही तिकडं.
बर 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 बर. हे बघा रोडचे काम अशा पद्धतीने झालेले आहेत. काय चाललंय महाराज?
काय नाही बाबा, निवांत.
रोडचे काम, लाईटचे काम, रोड चांगले दिसायले तुमच्या भागातले. कोण होते नगरसेवक? हा
अहो, नव्हतं की बाबा, आपण नाही लक्ष देत.
बर.
बघा, आपण ह्या गल्लीतून आलेलो आहोत. रोड तर चकाचक, ही भाग चकाचक आहे. हे बघा बैठक कशी बसली महिलांची.
ए, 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 थांबा.
हा
का आमचं मतदान घ्यायचं नाही का?
यायचं की
मग लाईट का नाही आमच्या इथं?
हे रोड कोणी बनवले, लाईट कोणी आणली?
सांगायचं मग ही का तो लाईट वापरायला लागला आम्ही.
हा मला हे सांगा, तुमच्या भागामध्ये नगरसेवक कोण आहेत?
हा कुठं आहे?
अहो नगरसेवक कोण आहे तुमच्या भागामध्ये? ज्या तुम्ही रोडवर बसलाव ती रोड कोणी बनवल्यात?
आताच सांगायचं,
आणा फेरी जरा.
आताच सांगायचं, पहिले सांगायचं.
अरे नाही ना, मी काय म्हणालो, आताचे आताचे नगरसेवक काही निवडून आलेले नाहीत. आलेत का नगर?
तरी बी लाईट बसवली काय पैसा बी लाईट बसवली, पण आमच्या दारात
ते मला मला काय हे मला हे सांगू नका. तुमच्या या भागामध्ये बरं का, या भागामध्ये, अरे यार मी बोलतो तेवढं सांग. या भागामध्ये हे जी रोड आहेत, हे रोड,
ही पहिलेच काय बाबा इथे मालक
हा हे हे सांगा की कोण बाप्पा आहेत? गणेश बाप्पा खोचरे यांनी रोड बनवलेले आहेत. आता तुमच्या भागामध्ये अजून काय काय कमी आहे? काय कमी आहे?
नाले आहेत का आमच्या घराला?
नाल्या काढलेल्या नेत नाही तर हे नाही
नाल्या.
कुठं आहे त्या?
नेत नाही तर
बर बर
मधल्यामध्ये पाणी मुरून चाललंय आमच्या घरात.
बर बर म्हणजे ह्या भागामध्ये लाईटची कमी आहे,
बोलिल्यावर येत नाही.
लाईटची कमी आहे, पण रोड रोड चांगले आहेत. हा म्हणजे आहे का नाही? हा रोड आहे आणि हे सर्व रोड या भागातले नगरसेवक असणारे बप्पा खोचरे यांनी केलेले आहे. आणि प्रत्येक व्यक्ती सांगतोय की या भागामध्ये रोडचे कामं चांगले आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा, हा भाग गणपतीचा मंदिर आहे. हे रोड बघा, विरोधक सुद्धा सांगतात बप्पा खोचरे यांनी चांगले कामं केलेत. अपक्ष उमेदवार मिनाज फिरोज पठाण यांनीही त्यांच्या बाईटमध्ये सांगितलं की गणेश खोचरे यांनी कामं केलेले आहेत. काही प्रमाणामध्ये लाईटचं काम झालेलं नाही, नाल्या चांगल्या आहेत काही. बघा हे सुद्धा रोड सगळ्या भाग जवळजवळ फिरून दाखवलाय. बोला महाराज, काय नाही, कोण आहे या भागातलं नगरसेवक? कोण होता नगरसेवक? कोण होते या भागातले?
हं.
कोण होते नगरसेवक?
या आ- मला काही सुद्धा हे का आत्ता हे ह्यानं बनवलं आपल्या
कोण होते या भागातले? बरं, ही रोड कोणी बनवली आहेत?
बोला, कोणी बनवले नगर
पुरुषाने बनवलं काय की मला वाटतं.
काय आपण लाईटी नाही त्या इथं रोडला नाली काढाय.
ही रोड कोणी बनवलाय?
कोणी बनवलाय ते? कोण बनवा?
ते हे नाही बनवलं, ते काय आपलं नगरपालिकेच्या मागं होते ते होते त्यात.
नाही, पण ह्या भागामध्ये नगरसेवक कोण आहेत?
काय माहित नाही कोण आहे आणि कोण नाही आपलं.
बा पण ही रोड रोड जी आहे ना, ही रोड ही रोड बनवण्याला काय माहिती नाही माहित आहे का नाव फेव?
हं. ते हे नाही काय ते नाव ते ऐकते तर करते तर नगरपालिकेच्या माग.
ओके ओके. तर हे हे रोडचे कामं चांगले झालेले आहेत. हां, ओके. नाही झालं की काम झालं. प्रभाग क्रमांक वीसमध्ये जुना बस डेपो, गणपतीचं मंदिर, देवी मैदान, धारासूर मर्दिनी देवी मैदान, सईसवाड्यामधला काही भाग, जुना बस डेपोमधला आतमधला भाग, या सर्व ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने रोड तयार करण्याचं काम बप्पा खोचरे नगरसेवक यांनी केलेलं आहे. असं मी सांगत नाही, तर पुराव्यानं आणि लोकांनी सांगितलेलं आहे. आणि अपक्ष उमेदवार मिनाज फेरोज पठाण यांनीही सांगितलं की ते जरी आमचे विरोधक असतील तरी या प्रभागामध्ये रोडचे कामं चांगले आहेत, लाईटचे कामं चालू आहेत, नाल्या भरलेल्या आहेत, पण नाल्या स्वच्छ करण्यासाठी स्वच्छता विभागाचे काही लोक येत नाहीत. पण एवढं मात्र खरं की रोड आहेत, नाल्या आहेत आणि चांगल्या पद्धतीनं काम केलेलं वास्तववादी चित्रण या बस जुना बस डेपोवर दिसतंय. आणि हे आजमावायचं असेल तर स्वतः येऊन पाहावं. खडतर प्रवासवर विश्वास जो आहे त्या विश्वासाला खडतर प्रवास यूट्यूब चॅनल आणि वर्तमानपत्र तडा जाऊ देणार नाही. ज्या पद्धतीचं काम आहे त्या पद्धतीचं काम आपल्यासमोर मी ठेवलेलं आहे. तो मायबाप जनता अजून त्या नगरसेवकाकडून जास्तीत जास्त कामाची अपेक्षा करण्यासाठी कोणता नगरसेवक निवडून देणार आहे हे माहीत नाही, पण भागा प्रभागाचा विकास करणारा उमेदवार मात्र निश्चित या भागातली जाणकार जनता, जाणकार मतदान, योग्य अशा उमेदवाराला मतदान देऊन बहुमताने त्या मतदारा त्या उमेदवाराला निवडून देण्याचा प्रयत्न करणार आणि ते उमेदवार कोण आहे ते पाहणार आहोत आपण येणाऱ्या तीन तारखेच्या निकालामध्ये. तीन डिसेंबर दोन हजार पंचवीसला पूर्ण शहराचे नगरसेवक आणि शहराचा नगराध्यक्षसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये मतदार राजा आपल्या विकासासाठी कोणाला मतदान देणार आहे आणि कोणाला निवडून देऊन आपल्या प्रभागाचा विकास करणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.